नमस्कार मित्रांनो, तर आज पिसारवे पाटीमध्ये एक प्रेक्षणीय अशी बिंजोड बघा बघायला भेटली आपल्याला आणि त्याच बिंजोडमध्ये ना आपलं नंदी, दादांचं ना नंदी आहे सैराट. घेसरगावचं नाव आत्ता नक्कीच ट्रेंडिंगला आलं आहे असं सैराट. आणि दादा, आपले परिचय करून द्या.
माझं नाव सुनील पाटील आहे सर.
अं, काय म्हणणार, आज अं, एक अं, खूप सुंदर अशी शर्यत झाली.
हो सर, नाव दिलेलं होतं सकाळपासून, काय जोड झाला नाही तर श्याम शेठला फोन केला आपले पालेवाल्यांनी का गाडी खेळायची का मैत्रीपूर्ण, तर ते बोलले चालेल ठीक आहे खेळू. तर काना दादा आमचे चांगले संबंध आहेत,
आणि दादा, आज अं, जसं म्हटलं आपण का ब- संबंध चांगले आहेत, आज बैलगाड क्षेत्रामध्ये आपण मैत्रीपूर्वक लढती आपल्याला खूप चांगल्या बघायला भेटतात, काय म्हणणार?
मैत्रीपूर्णच आहे. काना दादा आमचे सर्व घरचे संबंध आहेत, कारण शिवा म्हात्रेला दादाचा दररोजचे फोन असतात.
नक्कीच आज एक अं, प्रेक्षणीय अशी बिंजोड झाली, पण म- मैत्रीपूर्वक झाली आणि आज समजा आपली शर्यत झाली, उद्या सकाळ आपल्याला पहिल्यामध्ये देखील आपल्याला नंदी बघायला भेटेल.
हो शंभर टक्के, काना दादांनी फोन केला का बैल देणार त्याला.
आणि दादा, आजचं नियोजन कसं काय झालं होतं?
नियोजन पाड्याच्या बादलचं झालेलं. पाड्याच्या बादल म्हणजे बैल आज आमचा आणण्याचा विचार नव्हता, सातला जाणार होतो आम्ही, पण आम्हाला पाड्याच्या बादलवाल्यांनी फोन केल्याबद्दल मग आम्ही आणला.
दादा, आता काही ब- महिन्यांपासून आपला नंदी सैराट एक अ, वेगळी छाप आपल्या म- क्षेत्रामध्ये सोड सोड- सोडताना दिसते, काय म्हणणार?
दादा त्याचा म्हणजे तो खूप बॅट पाहितला होता, मी प्रत्येक बॅटमध्ये तेच सांगतो, खूप बॅट पाहितला होता. म्हणजे लोक बोलायची सैराटचं घेर गुतलं, सैराट संपला, सैराटच्या त्यात काहीच होऊ शकत नाही. मला फोन करायची, म्हणजे फोन करून गाडी घ्यायला सांगायचे, पण मी आम्ही पण भरपूर संयम केला बैलावर, भरपूर मेहनत घेतली ना, आमच्या बैलांनी आम्हाला करून दाखवलं.
नक्कीच, ज्या रीतीने आपण आपले जेवढं मेहनत आपण नंदीला दाखवली त्याच रीतीने आपल्याला सैराटने आपले ऋण अ, फेडले असंच म्हणावं का?
शंभर टक्के बैल आमच्यासाठीच पळतो, आमची इज्जतीसाठीच बैल पळतो.
दादा, आता काय आप- अपेक्षा काय असणार आपली सैराटकडून?
सैराट करणं खूप अपेक्षा आहे आमची, ना अपेक्षा शंभर टक्के पूर्ण करणारी आम्हाला अपेक्षा आहे त्याची.
नक्कीच, ज्या रीतीने आज अ, ब- क्षेत्रामध्ये त्याचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करत आहे. दादा, आज गाडी कशी पळाली?
गाडी जरा थोडा सुट्टीला आम्हाला अंतर होता, पण मला आम्हाला गॅरंटी आहे सैराट वर्कर सैराट गाडी ओव्हरटेक शंभर टक्के करणार.
आणि आज ओव्हरटॅक झाला, खूप सुंदर अशी गा- गाडी झाली. जास्त वेळ नाही घेत कारण का वेळ झाले आणि नक्कीच अ, नंदी देखील दमला असेल. दादा, अभिनंदन.
धन्यवाद.